नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्यांदा पाहिले होते याच्या आधी सोयाबीनमध्ये की आपण जर्मिनेशन टेस्ट करतो. ती जर्मिनेशन टेस्ट म्हणजे उगवण क्षमता ही येते, पण त्याचा वापर कसा करायचा हे आपण पाहिलं होतं. परंतु आपल्याला बियाणं किती लागतंय हे आपण उगवण क्षमतावरून आणि बियाणाची शुद्धतावरून एक टेंटेटिव्ह आकडा आपण काढू शकतो की आपल्याला बियाणं किती लागेल. तर मी एक सोयाबीनसाठी विद्यापीठाची डायरी वाचत होतो, त्यातून एक पाहिलं मी, त्याच्यामध्ये सोयाबीनसाठीचं आपण हेक्टरी झाडे किती लागतात, त्या झाडावरून आपल्याला बी किती लागेल हे आपण हेक्टरी काढू शकतो. एकरी पण काढता येईल. आपण हेक्टरीसाठीचं एक सोपं कॅल्क्युलेशन आहे ते पाहू. आपल्याला विद्यापीठावर दिसत असेल, विद्यापीठाने एक अंतर दिलं सोयाबीनचं जे 45 बाय 5 सेंटीमीटर आहे, म्हणजे 45 हे दोन ओळीतील अंतर आहे आणि 5 सेंटीमीटर हे दोन रोपातील अंतर आहे, म्हणजे बी टाकतो तिथलं अंतर आहे. हे टोभून केलेलं अंतर नाही, हे आपण पेरून केलेल्या अंतराचं करत आहोत. आणि त्याच्यामध्ये आपण हे झालं आपलं सोयाबीनचं अंतर. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे ते सोयाबीनची हेक्टरी झाडाची संख्या किती असेल. एका हेक्टरमध्ये आपल्याला माहीत आहे, वर दिसतंय तसे 10,000 स्क्वेअर मीटर येतात आणि 10,000 स्क्वेअर मीटर ह्याचा जर विचार आपण केला आणि त्याला भागिले आपण जर हे केलं दोन रोपं आणि झाडातील अंतर हे मीटरमध्ये कन्वर्ट करून, तर त्याचं 10,000 भागिले 0.0225 हे जर याचं उत्तर येतं 4,44,444 झाडं एका हेक्टरला, म्हणजे 2.5 एकरला एवढे झाडं हे विद्यापीठाच्या शिफारसीनुसार आपले येतात. आपण हे जर अंतर वाढवलं म्हणजे 45 बाय 10 केलं तर हे रोपं साहजिकच कमी होतील. त्यामुळे आता आपण 45 बाय 5 सेंटीमीटर अंतराचे पाहत आहोत. तर याच्यामध्ये आपण पाहिले ते म्हणजे 4,44,444 रोपे तयार होतात, वर तुम्हाला दिसत असेल. आता आपल्याला याच्यावर हे झाले आपले हेक्टरी झाडांची संख्या. त्या झाडांच्या संख्येवर आपण रोप हे काढायचं एक बियाणं किती लागेल. बियाणं किती लागेल याच्याकरता आपल्याला 4-5 गोष्टी माहिती असायला पाहिजे. खरं तीनच गोष्टी लागतात त्याच्यामध्ये आहेत. एक, त्या बियाणाची शुद्धता किती असेल. त्या बियाणाची शुद्धता सगळ्या बियाणातल्या बाजारातली शुद्धता 90 ते 95% असती, ती तशी पिशवीवर ते लिहिलेलं असतं, आपण ते पाहू शकतो. उगवण क्षमता तपासणी, आपण उगवण क्षमता आपल्या बियाणाची करणार आहोत किंवा बाहेरून जरी बियाणं आणलं तर त्याची उगवण क्षमता आपण करून पाहायची, ती आपल्याला किती भरल. तर ती आम्ही सध्या कॅल्क्युलेशनसाठी किंवा आपल्याला माहिती देण्यासाठी ती 85% आणि 90% दोन प्रकारे घेतली आहे. आपल्याला वर दिसत असेल आपल्याला काय काय लागतंय ते म्हणजे बियाणाची शुद्धता, उगवण क्षमताचं आलेलं आपले रिडिंग आणि पुढचं आहे ते म्हणजे 100 बियांचं वजन. तर 100 बियांचं वजन हे फुले किमया किंवा इतर जातींसाठी ते 15-16 ग्रॅमपर्यंत भरतं. तर आपण एक माहितीसाठी 15 ग्रॅम केलेलं आहे. आपण घरी ते मोजू शकतो. 100 बिया घ्यायच्या आणि त्या वजन काट्यावर ठेवून ते त्याचे ग्रॅम मोजायचे आणि ते किती ग्रॅम भरते पाहिजे. मी सध्या आयडियल घेतला आहे ते 15 ग्रॅम आणि आपण आता वर दिसतंय त्याप्रमाणे कॅल्क्युलेशन करू. म्हणजे 100 ग्रॅम बियाणाचं वजन, 100 बियाणाचं वजन जर 15 ग्रॅम भरत असेल तर आपले रोपं किती आहे 4,44,444. तर त्याच्या वजनासाठी किती किलोग्रॅम आपल्याला सीड लागेल हे वर दिसतंय त्याप्रमाणे कॅल्क्युलेशन केल्यावर त्याचं उत्तर येतं 66,666.60 हे ग्रॅम येतं आहे. त्याला भागिले 1000 केल्यावर ते किलोग्रॅम येतं, म्हणजे ते झालं 66 किलोग्रॅम. मग 66 किलोग्रॅम हे आपलं क्लिअर झालं. 66 किलोग्रॅम झालं आणि मग 66 किलोग्रॅम झाल्यावर आपण काय करायचं, 66 किलोग्रॅम झालं आहे तर पुढे येतं उगवण क्षमता. उगवण क्षमतामध्ये आपण पाहतोय ते समजा आपली उगवण क्षमता 85 आली तर वर दिसतंय त्याप्रमाणे 100मधून 85 वजा करायचे आणि जी उगवण क्षमता आली 66.66 त्याला गुणिले 1.15 करायचं, त्याचं उत्तर वर दिसतंय त्याप्रमाणे 76 किलो. आणि नंतर 76 किलो हे आल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये हे झालं 76 किलो हे आपलं लागू शकतं. नंतर आता त्याची शुद्धता समजा आपण वर दिसतंय त्याप्रमाणे 95% शुद्धता घेतली म्हणजे 100 मायनस 95 केले 5 राहिले म्हणजे 1.05ने 76ला गुणायचे, त्याचं उत्तर येतं 80.48 किलो. हे हेक्टरी बियाणं झालं. पण लक्षात घ्या, एवढं बियाणं आपल्याला लागत नाही, हे फक्त एक कॅल्क्युलेशनसाठी दिलं आहे. आपण आपली उगवण क्षमता 90% आलं, बियाणं आणखी कमी होईल. आपण अंतर हे 5 सेंटीमीटर न ठेवता 10 सेंटीमीटर जर ठेवलेलं असेल तर त्याचंही कॅल्क्युलेशन वेगळं होईल. आपण हे आयडियल 45 बाय 5 विद्यापीठ शिफारसीप्रमाणे करत आहोत, म्हणजे त्याचं हेक्टरी येतं 80 किलो आणि एकरी येतं सरासरी 32 किलो. पण हीच आपण दुसरं कॅल्क्युलेशन केलं, वर आपल्याला दिसत असेल ते 90%चं, 90% जर उगवण क्षमता आली तर त्याच्या 66.66ला 1.10ने गुणायचं, त्याचं उत्तर येतं 73.32 किलो. आणि प्युरिटी जर आपण 95% घेतली तर 1.05ने गुणलं तर 76 किलो, म्हणजे एकरी 30 किलो बियाणं आपल्याला लागतं. हे मी सांगत आहे. तरी आपण आपल्याला ज्या अंतरावर पेरणी करायची त्यानुसार हे कॅल्क्युलेशन करू शकतो. माझ्या सांगण्याचा उद्देश हा होता की आपण जे जर्मिनेशन पर्सेंटेज काढले त्याचा उपयोग हा किती बियाणं लागेल यासाठी करू शकतो. तरी सर्व शेतकरी बांधवांनी या कॅल्क्युलेशनचा, आकडेमोडीचा उपयोग करावा. धन्यवाद.